सर्वांना नमस्कार. आज आपण सर फिरोजशहा मेहता यांची माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. सर फिरोजशहा मेहता यांचा जन्म मुंबईत 4 ऑगस्ट 1845 रोजी एका श्रीमंत पारशी कुटुंबात झाला. मेरवानजी हे त्यांच्या वडिलांचे नाव. लहानपणापासून कुशाग्र बुद्धी व अभ्यासाची अत्यंत आवड असलेल्या फिरोजशहा मेहता यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण मुंबईत झाले. 1864मध्ये ते MA झाले. मुंबई विद्यापीठाचे ते पहिले पदवीधर होते. बॅरिस्टर होण्यासाठी ते इंग्लंडला गेले. इंग्लंडला दादाभाई नौरोजी यांची भेट झाली. त्यांचा त्यांना सहवास लाभला. त्यामुळे मातृभूमीबद्दलचे प्रेम अधिकच वाढत गेले. तेथील वास्तव्यात त्यांनी कायद्याचा सखोल अभ्यास केला आणि त्यांच्याबरोबर लॅटिन भाषेचाही अभ्यास केला. तेथे त्यांनी The Education System of Bombay हा अप्रतिम निबंध लिहून ईस्ट इंडिया असोसिएशनसमोर वाचून दाखवला. या निबंधामुळे त्यांना मोठा नावलौकिक प्राप्त झाला. 1862 साली ते बॅरिस्टर होऊन भारतात परत आले. त्यांनी मुंबईत वकिलीचा व्यवसाय सुरू केला. वकिली मोठ्या प्रमाणात सुरू झाली आणि त्यांनी नामवंत वकील म्हणून प्रसिद्धी मिळवली. त्यावेळी मुंबई न्यायालयात काळा गोरा असा भेदभाव केला जात होता. गोऱ्या लोकांना विशेष महत्त्व दिले जात होते. काळ्या लोकांना तुच्छ मानले जात होते. हे पाहून फिरोजशहांना राग आला. अशा प्रकारची असमानता का, असा विचार ते करू लागले. त्यांनी या गोष्टीबद्दल वर्तमानपत्रात एक कडक निषेधपर निबंध लिहिला आणि काळ्या गोऱ्याचा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. त्या निबंधाचे सर्वांनी कौतुक केले. फिरोजशहा मुंबई कॉर्पोरेशनमध्ये सत्तेवर आले. 40 वर्ष त्यांनी कॉर्पोरेशनच्या माध्यमातून मुंबई या विशाल नगरीची सेवा केली. 4 वेळा ते महापौर म्हणून निवडून आले. त्यांनी मांडलेल्या योजना सर्वांना पसंत पडत होत्या. त्यांना मुंबईतील शासनाचे पिता असे म्हटले जात. ते जहाल पक्षाचे असल्याने त्यांच्या विचारातून परखड शब्द प्रकट होत होते. इंग्रज सरकारच्या अनेक निर्णयांना त्यांनी जोरदार विरोध केला. त्यांनी केलेले अनेक कायदे फिरोजशहांनी रद्द करून टाकले. सन 1874मध्ये पारशी व मुसलमान यांच्यात दंगा सुरू झाला असताना त्यांनी दंगलग्रस्त भागाची पाहणी केली.
जनतेला जागृत करून इंग्रज सरकारला दंग्याची चौकशी करण्यास भाग पाडले. देशी वृत्तपत्रांवर अनेक बंधने घालण्यात आलेल्या प्रेस ॲक्टला त्यांनी कडाडून विरोध केला. सर रिचर्ड टेम्पल या गव्हर्नरचा मुंबईत पुतळा उभारण्याचा इंग्रजांचा प्रयत्न होता, परंतु त्याला फिरोजशहांनी कडक विरोध केला. 1886 साली ते मुंबई महानगरपालिकेचे प्रतिनिधी म्हणून कायदेमंडळाचे व 1892मध्ये इम्पेरियल काउन्सिलचे सदस्य झाले. तेथे असताना त्यांनी शासकीय खर्चात काटछाट करण्याचा आग्रह धरला. शेतकऱ्यांना सरकारी पाशातून मुक्त करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सेंट्रल बँक ऑफ इंडिया या बँकेची स्थापना केली. जनजागृतीसाठी बॉम्बे क्रॉनिकल हे दैनिक काढले. त्यामधून ते आपले विचार निर्भीडपणे मांडत असत. इंग्रजी आणि गुजराती भाषेतील दैनिकातून अनेक विचारवंत आपले विचार मांडू लागले. फिरोजशहा दोन वेळा राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून निवडून आले. एखाद्या सिंहाप्रमाणे ते गर्जना करू लागले. विचार प्रकट करत होते म्हणून त्यांना मुंबईचा सिंह असे म्हणत. त्यांच्या निरनिराळ्या प्रकारच्या कार्यामुळे सरकारने त्यांना सर, CI इत्यादी पदव्या देऊन गौरव केला. त्यांच्या मनात भारतीय जनतेबद्दल कोणत्याही प्रकारचा भेदभाव नव्हता. राष्ट्राच्या प्रगतीसाठी ते सदैव प्रयत्नशील होते. त्यांनी सारे जीवन समाजाच्या कल्याणासाठी वेचले. अशा या थोर महामानवाचा मृत्यू 5 नोव्हेंबर 1915 रोजी झाला. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.